डहाणू नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत आज भाजपकडून एक नगराध्यक्षपदासह पंचवीस नगरसेवक जागांसाठी सत्तावीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भाजपचे Palghar जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून यावेळी भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी Palghar लोकसभेचे भाजपचे खासदार हेमंत सावरा यांच्यासह भाजपचे आमदार देखील उपस्थित होते. Palghar नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजप विरोधात सर्वच पक्ष एकवटले असले तरी याचा कोणताही परिणाम आमच्यावर होणार नसून आम्ही केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर जनता आमच्या पाठीशी राहील असा विश्वास यावेळी भाजपचे डहाणू नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत यांनी व्यक्त केला.
माझा फॉर्म भरला आहे ॲज अ नगराध्यक्ष आणि पक्षाने जे माझा माझ्यावर परत विश्वास दाखवला आहे आणि त्याच्यासोबत सत्तावीस नगरसेवकचेही फॉर्म भरणं भरून भरून झालेले आहेत. आणि जे जसं तुम्ही विचारलं का तुमच्या आमच्या माझ्या विरोधमध्ये आज अशी परिस्थिती झाली, शिवसेना मला आता जे समजतंय का शिवसेना, त्याच्यानंतर उबाठा, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, तुतारी हे सर्व एक होऊन ते प्रत्येक वॉर्डमध्ये कोणी दोन वॉर्डला घडियाल लढणार, दोन वॉर्डमध्ये चार गटात शिंदेसाहेब लढणार, दोन गटात तुतारी लढणार. आज ही परिस्थिती आलेली आहे. त्याचा विश्वास, त्याचा माझ्या आठ वर्षाचं केलेलं काम लोकांमध्ये आणि जेवढे कमी कमिटमेंट केलेले दोन हजार सतरामध्ये मॅनिफेस्टोमध्ये ते सर्व काम कंप्लीट झाले. कोणत्याही वॉर्डमध्ये आम्ही फिरायला गेलो तर लोक हे नाही बोलणार की तुम्ही काय केलं काय नाही केलं, असा विषय. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, एक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी उभा आहे आणि सत्तावीसशे सत्तावीस नगरसेवक डहाणूच्या बीजेपीचे निवडून येतील. टाइम आणि तारीख लिहून घ्या.